हॅलो मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. India versus England test series पहिली टेस्ट इंडियाने हरली आणि Gautam Gambhir Head Coach झाल्यापासून टीम इंडियाचा परफॉर्मन्स कसा आहे याचं डिस्कशन आता फॅनमध्ये सुरू झालेलं आहे. यासोबतच Ravi Shastri, Rahul Dravid आणि Gautam Gambhir या तिघांचं comparison as a head coach म्हणून तिघांचं कम्पॅरिझनसुद्धा सुरू झालेलं आहे. Ravi Shastri, Rahul Dravid आणि Gautam Gambhir तिघांच्यापैकी कुणाच्या अंडर टीम इंडियाचा टेस्टमधला परफॉर्मन्स चांगला होता? आता सगळ्यात पहिले Ravi Shastri. Ravi Shastri जुलै दोन हजार सतरा जुलै दोन हजार सतरामध्ये कोच झाले होते, Head Coach झाले होते आणि त्यांचा जो कार्यकाळ होता तो नोव्हेंबर दोन हजार एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये संपला होता. त्यांच्या या टेन्युअरमध्ये, त्यांच्या या कार्यकाळामध्ये टीम इंडियाने फोर्टी सिक्स टेस्ट मॅचेस खेळल्या, फोर्टी सिक्स. त्याच्यापैकी ट्वेंटी एट टेस्ट मॅचेस त्यांनी जिंकल्या आहेत, ट्वेंटी एट टेस्ट मॅचेस, आणि फक्त तेरा टेस्ट मॅचेस टीम इंडिया हरली होती आणि पाच टेस्ट मॅचेस या ड्रॉ झाल्या होत्या. म्हणजे जे विनिंग पर्सेंटेज होतं ते जवळपास सिक्स्टी पर्सेंट होतं, सिक्स्टी पर्सेंट. त्याच्यानंतर राहुल द्रविड. रवी शास्त्रींचा कार्यकाळ संपल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये राहुल द्रविड कोच झाले होते आणि राहुल द्रविडचा जो कार्यकाळ होता तो जून दोन हजार चोवीसमध्ये संपला होता. राहुल द्रविडच्या कार्यकाळामध्ये टीम इंडिया चोवीस test matches twenty four test matches खेळली होती. चोवीसपैकी चौदा टेस्ट मॅचेस इंडिया जिंकली होती, चौदा टेस्ट मॅचेस जिंकली ते आणि सात टेस्ट मॅचेस सात टेस्ट मॅचेस इंडिया हरली होती आणि एक टेस्ट मॅच ड्रॉ झाली होती. त्याच्यामुळे राहुल द्रविड कोच असताना टीम इंडियाचा जो विनिंग पर्सेंटेज होता तो पण जवळपास सिक्स्टी पर्सेंट होता. आणि आता Gautam Gambhir, तर Gautam Gambhir Rahul Dravid नंतर जुलै दोन हजार चोवीसमध्ये Head Coach झाले होते आणि सध्याही ते Head Coach आहेत. आता गौतम गंभीरच्या कार्यकाळामध्ये आतापर्यंत टीम इंडियाने अकरा टेस्ट मॅचेस खेळलेले आहेत, पण त्याच्यापैकी सात टेस्ट मॅचेस हरलेले आहेत आणि फक्त तीन टेस्ट मॅचेस जिंकता आलेले आहेत आणि एक टेस्ट मॅच ड्रॉ झालेली आहे. म्हणजे म्हणजे सध्या तरी टेस्टमधला विनिंग पर्सेंटेज हा फक्त तीस टक्के आहे, थर्टी पर्सेंट आहे. अजून गौतम गंभीरकडे बराच वेळ आहे. हा जो टेस्टमधला परफॉर्मन्स आहे टीम इंडियाचा तो चांगला होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या कार्यकाळामध्ये टीम इंडियाचा टेस्टमधला परफॉर्मन्स चांगला होता?